एक जण होतं. साहेबांचे तौर साहेब होते कैलास भाऊ.
कॅमेरा काय
साहेबांचे तौर साहेब होते कैलास भाऊ. मी कसं गेलं?
कोणालाही सोडू नका.
तुम्ही तुम्ही दोघं थांबा.
कॅमेरा काय
हा कोणी येऊ देऊ नको अमोल.
बच्चू कडू आले का? आले दाखल झाले, ते पण दाखल झाले का?
संजू भाऊ चालू करतो. येस, हा जी पुढं राहिलं राहू दे.
ऑडिओ मध्ये ठेवा लागेल ना कुठे? ते म- मध्ये अमोल, टेबल घेऊन मध्ये ठेवा, रूम ठेवायला टेबल घेऊन.
इथं कोणी इथं लय बाजू सरकार जरा.
झी झी संजू भाऊ झी संजू भाऊ ठेवा ठेवली त्यांनी.
ऑडिओ असलेले ठेवा.
कोणता बंद पडला?
संजू भाऊ, संजू भाऊ, संजू भाऊ,
साहेब यांच्याकडून घ्या. हा हा येस.
संजू भाऊ, हे ठेवा.
आत्ताच मगाशी
हो.
पण मगाशीच आपण रिपोर्ट आला की एकदम
एकदम थोडीशी कंडिशन खालावली होती. काय झालं, एवढा सारा उपोषण झाल्यानंतर बरेचसे पॅरामीटर काल सगळे डिरेंज झालेले होते. जसं किडनीवर सूज येणं, लिव्हरवर सूज येणं, कॅल्शियम ब्लडमधलं कमी असणं, युरिक ॲसिड वाढणं, फॉस्फरस कमी असणं, युरिनला युटीआय इन्फेक्शन होणं, युरिन इन्फेक्शन सिस्टायटिस होणं, हे सगळ्या गोष्टी होत्या. आणि त्यानंतर जेव्हा आपण रिफिडिंग सुरू करतो, म्हणजे नऊ दिवस कम्प्लीट एन बी एम, त्यानंतर पाणी किंवा खाणं थोडंसं. काल आपण वॉटर फक्त सुरू केलं होतं आणि आज थोडंसं सकाळी ज्यूस वगैरे दिलं तर ते लगेच मग ॲबडोमिनल पेन, नोशा, गिडीनेस हे सगळे रिफिडिंग सिम्पटमचे जे सिम्पटम्स असतात हे सुरू झालं. त्यामुळे मग खाली नेऊन बाकीचे इन्व्हेस्टिगेशन जे आता सिटी स्कॅन, यू एच जी ते परत एकदा रिपीट करून घेतलं, कारण की रिफिडिंगमध्ये मग ते जमत नाही. आणखीन आता परत थोडंसं वॉटर सुरू करावं लागेल एक दिवस, पुढचे चोवीस घंटे ते वॉटर इनटेक थोडंसं चांगलं झालं की मग ज्यूस वगैरे हळूहळू असं सुरू करावं लागेल. नाहीतर मग ते व्हॉमिटिंग होणं, पोट दुखणं, पोटाला पिळा पडणं आतड्यांना, डोकं दुखणं, चक्कर येणं, हे सगळे सिम्पटम सुरू होतात. ते तसं सुरू झालं होतं.
काय त्याचा स्वभाव नाही तसं ते तुम्ही स्ट्रिक्ट राहणं फार
नाही ना, नाही, ते आपण स्ट्रिक्टलीच फॉलो करतो, पण ह्यावेळेस काय एनबीएम खूप जास्त राहिलेले आणि परत हे पहिलं नाही, ऑलमोस्ट सहावं उपोषण आहे ह्या एक बारा तेरा महिन्यातलं. त्यामुळे ह्यावेळेस थोडे शरीरावर थोडे जास्तीचे सिम्पटम्स आहेत. तरी स्लोली सुरू केलं आपण कालपासून, असं काहीच गडबड नाही. फक्त वॉटर सुरू केलं तर आज ज्यूस दिलं थोडंसं तर लगेच त्यांना त्रास झाला तो. आणि त्रास ह्यावेळेस पहिल्या पाच उपोषणापेक्षा ह्यावेळेस थोडा जास्तीचा त्रास आहे त्यांना, म्हणून कम्प्लिटली कालपासूनच आपण व्हिजिट कम्प्लिटली बंद आहे, बाकी सगळ्या गोष्टी बंद आहे त्यांच्या त्या तब्येतीमुळेच.
नको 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 नको
नाही ठीक आहे, नाही ठीक आहे, थोडंसं तुम्ही आले सगळे.
नाही नको. नाही नाही, ते त्यांना नाही सांगू. कारण मगाशीच मला जो रिपोर्ट आला आहे आणि आता मी इथं होतो, येणारच होतो मी, पण ज्यावेळी मला आप्पासाहेबांच्याकडनं, दादासाहेबांकडनं, श्रीरामकडनं ते
हो हो, नाही आत्ता जस्ट ह्या एक दीड तासातच. हा हा सकाळीच थोडंसं नव्हतं म्हणून आपण दिलं नव्हतं, पण थोडं बारा साडेबाराला दिलं आपण थोडं ज्यूस, तर मग ते एकच्या नंतर सिमटम सुरू झाले. ते होल्ड करून तरी थोडंसं एक इन्व्हेस्टिगेट करणं
भेटीगाठी थांबूच
एकदम. हा नाही, कम्प्लीट बंद आहे. ठीक आहे, पूर्ण स्किन वगैरे पूर्ण अशा ड्राय झाले पूर्ण, हे असं हेच नाही ते.
स्किन लय ड्राय झाली फार, बरोबर ना, एकदम म्हणजे.
म्हणजे सगळं जेवढे मायक्रोन्युट्रिएंट म्हणा, सगळे इलेक्ट्रोलाइट्स म्हणा, हे सगळे एकदम कमी असल्या कारण डिहायड्रेशन तेवढं सिव्हिअर, त्यामुळे हे सगळे मग सिमटम्स ह्यावेळेसचे थोडेसे जास्त आहेत.
क्रॅम्प्स पण येतात.
हो, क्रॅम्प्स कंटिन्यू लेगला, बॅकला कंटिन्युअस, युरिक ऍसिड वाढलेलं आहे त्यामध्ये डिहायड्रेशन कंटिन्युअस असल्या कारणाने
क्रिएटिन
आता आम्ही आम्ही सुद्धा आता इथनं लवकर जातोय.
क्रिएटिनिन वाढलेलं.
तुम्ही डॉक्टर स्ट्रिक्ट राहा, कोणाला येऊन देऊ नका.
नाही स्ट्रिक्टली नाही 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 यावेळेस कालपासूनच स्ट्रिक्टलीच केलंय सगळ्यांना, बिलकुलच कोणीच नाही.
ते आंदोलनाच्या वेळेस सुद्धा बाकी मी काही बोललो नाही, आपण बोलायला काही हरकत नाही.
हो काय
त्यांच्यावर मी शब्द घेतला होता दादासाहेब श्रीराम होते की
हा
आणि जास्त लोकांना इन्फेक्शनच्या पण
मी त्यांना सांगितलं होतं, जर काही तब्येत काय व्हायला लागली तर आंदोलन सगळे नंतर होऊ शकते, पण तब्येत सगळ्यात महत्वाची आणि
हो हो महत्वाचं
टोपी गई.
कॉल घ्यायला पाहिजे की थांबवायचं.
कॉल नाही नाही तेच ना, ते काय कॉल देत नाही स्वतःहून,
फ्रेम क्लिअर क्लिअर आहे ना?
कट झाली, डोकं कट होत.
म्हटलं तरी ते नाही नाही नाहीच करतात. त्या दिवशी सगळ्या लोकांनी मिळून बळजबरी कॉल घेतला कालचा समजा जो आहे म्हणून तरी ठीक आहे, परवा जो आयव्ही लावला, नाहीतर मग कंडिशन, कारण युरिन्स मध्ये किटोन लार्ज येत होते ऑलरेडी तीन दिवसापासून. किटोन येणं चांगली गोष्ट नाही, म्हणजे single ketone is not good, तर ते फोर प्लस किटोन होते, ते जास्त सिव्हिअर असतं. त्यानंतर ब्लडमध्ये मग ऍसिड तयार होणं, मग ऍसिडॉटिक ब्रिथिंग, मग ते थोडंसं सिव्हिअर होऊन जातं. मग तसे डॅमेज जे होतं शरीराला ते मग परमनंट डॅमेज होऊन जातं. ते टेम्पररी डॅमेज मधून ते परमनंट डॅमेज कडे जातं ते सगळे सिस्टम.
राजे, तुम्ही त्यांना दम द्या थोडा.
नाही मी मी नाही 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 मी तर ताकीद आज नाही, अनेकदा दिली आहे.
तर ते लोक आले की ऐकत नाहीत ते.
परवा मी गावी सुद्धा आलो त्यावेळी सुद्धा बोललो मी, आणि काल मी एकच शब्द घेतला होता त्यांच्याकडे निघताना ते येताना. आणि मी दादासाहेब, श्रीराम, आप्पासाहेब सरपंच या सगळ्यांना मी बोललो होतो की वेळ यांनी शब्द मी काय घेतला, जर परिस्थिती तुमच्या मागण्या मान्य होत नसतील पण तब्येत एकदमच खालवली तर त्यानंतर काय ऐकायचं नाही, स्वतःच्या तब्येतीसाठी बाहेर आंदोलन थांबवायचं. आणि तो शब्द घेऊनच मी त्यावेळी बाहेर पडलो. मी माझ्या भाषणात सुद्धा बोलून दाखवलो होतो अशा पद्धतीने, हा हातात हात त्यावेळी तो तो शब्द दिला होता.
हातात हात घेतला होता तुम्ही, ते पण बोलले.
तुम्हीच बोला, त्यांना दम द्या, कारण ते लोक आले की ऐकत नाहीत, डॉक्टरांना पण ऐकत नाहीत.
नाही, बरोबर आहे.
आणि आम्हाला शब्द द्यायचा तुम्हाला अजिबात आता कुठं एंटरटेन करायचं नाही कोणाला, हा तुम्ही स्वतःहून एंटरटेन म्हणजे लोकांना भेटणे, हा पहिला तब्येत व्यवस्थित करणे आणि मग पुढचं पुढं सगळं.
यावेळेसच आम्हीच जास्त स्ट्रिक्ट केलंय.
म्हणजे मग तुम्ही चांगलं लोक ऐकतात.
हा
नाही, ते डॉक्टर तुम्हीच काळजी घ्या.
हो
तुम्हीच तिथं अं, म्हणजे मला वाटतं तुम्ही खाली
बॅरिकेडिंग.
तुमचं ते जास्त ऐकत, तुम्ही त्यांना पण सांगा.
हा.
बच्चू तुम्ही जावा, तुम्ही त्यांना सांगा.
सचिन हेडकट होतं रे.
काळजी घ्या. काही नाही भेटलं तरी चालतंय. तुम्ही एकदा भेटी जोगती झाली का मग सगळीच्या भेटी घेतली नाही का?
आता आम्ही सगळे निघतोय मला तुम्ही शब्द द्यायचा, कोणालाही भेटायचं नाही, अजिबात भेटायचं नाही. एकदम स्ट्रिक्ट राहा. बाकी काय पुढचं पुढं आहे ना हिशोब, तुम्हाला काय पुढं करायचं करायचं करा. पण आता एक अं, जो पूर्ण
पूर्णपणे रिकव्हरी होत नाही.
तोपर्यंत अजिबात इथनं हलायचं नाही.
नाही नाही, काळजी आपण स्ट्रिक्टलीच केलं हो ना. नाही, स्ट्रिक्टलीच केलं आता. चार पाच जेवढे मोजकेच लोक आहेत.
डॉक्टर, तुम्ही जो मला शब्द
नाही, मी पण नाही नाही मी ऐकतच नाही ह्यावेळेस तर बिलकुल नाही म्हटलं मी शब्द.
एवढं डाऊन मी आज पण बघितलं.
नाही नाही, यावेळेस आम्हीच म्हणजे थोडंसं केअरफुली, यावेळेस आम्हीच जास्त केअरफुली आहे, कारण की रोजच्या हर वेळेसपेक्षा यावेळेस थोडीशी खूपच जास्त डाऊन कंडिशन.
तिथे लावेल लाईव्ह लाईव्हला आहे.
त्यांना हे पण होतं.
हा.
पण यावेळेस नाही, यावेळेस थोडंसं
मोशी सर, मोशी सर कडून घे ना.
मीडिया सुद्धा आपण सगळे
आणि आज मीडियाचं पण आज त्यांचं पण मीडियाचं प्रेस कॅन्सल
कॅन्सल केली आम्ही.
मी सुद्धा एक एक दोन दिवस
हो हो, नाही तर नेहमी होतं, पण यावेळेस सगळंच, कारण ते नाहीच आहे. तेवढं बोलण्याच्या याच्यातच नाही.
सर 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 इथंच बाईट.
राजू शेट्टी सर तो आले.
ए, मला खाली उतरू दे.
मोबाईल मोबाईल मोबाईल. अरे खाली हे सेटअप, प्लीज प्लीज प्लीज. हा, ओके, हा, बसू द्या.
अ, Sarode sir, Sarode sir, Sarode sir, Sarode sir, boom चालू करा.
अरे झीचं पुढं.
चालू करा, चालू करा.
हा.
आपला करा, आपला आपला.
बस.
हा, ओके ओके डन. थांबा थांबा.
आप्पा, आप्पा, तुम्ही इथे या, त्यांना बसून नको, बसा ना बाजूला.
काय काय म्हणाल, मनोज दादाची तब्येत आता बऱ्यापैकी खालवली आहे.
नाही, अं, तब्येत खालवली होती.
Camera look sir, Raji, camera look.
त्यांना तीन खुर्च्या लावा. शेट्टी साहेब आले.
बाकी कोणी रामू रामू माझा मुंबई घे ना, मला आवाज येते ना. रामू माझा मुंबई घे.
बुमवर बुम घेऊ नको रे.
ते आरवण्याचा घेऊन घे ना, आरवण्याचा कुठं आवाज चालला?
लावेल त्याला.
याला लावा ना
एक मिनिट यार.
रामू रामू रामू.
अरे पुढचं.
मनोज जरांगे मनोज जरांगे पाटलांचं उपोषण
कॅमेराकडे कॅमेरा.
काल संपल्यानंतर ते हॉस्पिटलला दाखल झाले होते. त्यांची तब्येत खालवली होती हे मला पूर्ण कल्पना होती. डॉक्टरांशी माझा संपर्क होताच आणि त्यांना भेटायला यायचं होतं हे निश्चित होतं. पण एकदमच मला आता रिपोर्ट आला की इतकी खालवली आहे तब्येत की त्यांना सिटी स्कॅनला शिफ्ट केलं होतं. त्यांचे रिपोर्ट्स सगळे आजही माझ्या मिनिटाला आलेले आहेत. डॉक्टर तिथे आहेत समोर, त्यांची पूर्ण टीम इथं सगळ्यांची आमची चर्चा झालेली. पण तब्येत एकदमच खालवलेली आहे. त्यांनी सक्तपणाने थोड्या गोष्टी पाळाव्या लागतील. मी स्वतः मनोज जरांगे पाटलांना सांगितलंय की एक दोन तीन दिवस कुठल्याही कोणालाही भेटायचं नाही. सक्त ताकीद दिली आहे. म्हणजे मी सक्त ताकीद देण्याचा वेटो छत्रपती घरातल्या व्यक्ती म्हणून तो आहे वेटो माझ्याकडे. मग मी त्यांना सांगितलं की कुठल्याही दोन दिवस प्रेस मीडिया असेल किंबहुना लोक असतील, सगळे लोक भरपूर प्रेम देतील नंतर, पण पहिल्यांदा तब्येत व्यवस्थित करणे आणि मगच प्रेस असेल किंबहुना लोक असेल त्यांच्याशी भेटणे. आणि म्हणून मनोज मी निघताना सुद्धा आता मनोज जरांगे पाटलांची माझी चर्चा झाली. मी बोललो, चर्चा म्हणजे मी त्यांना डायरेक्ट सूचनाच दिल्या. त्यावेळी पहिल्यांदा मी सांगतो हा शब्द आहे माझा, सूचना दिलेले, ताकीद केले त्यांना की अजिबात लोकांना भेटायचं नाही, हा अजिबात प्रेस मीडियाच्या समोर जायचं नाही जो पण पूर्ण तब्येत व्यवस्थित होत नाही. आणि मी तसा शब्द मी डॉक्टरांच्याकडनं सुद्धा घेतलाय. आजपर्यंत एवढं मी केव्हा कडक बोललो नाही, मी डॉक्टरांकडनं सुद्धा हा शब्द घेतलाय. मला विश्वास आहे की जेवढं मी त्यांना प्रेम करतो तेवढाच तितकंच प्रेम त्यांनी मला आजपर्यंत दिलेले, म्हणजे पूर्वीपासून आठ दहा वर्षापासून. आणि म्हणून ते शब्द पाळतील असं मी समजतो. आणि त्यांची तब्येत लवकर बरी व्हावी एवढीच मी प्रार्थना करतो.
ऍडमिट आहे तेव्हापासून लोकांमध्ये थोडं काळजीचं वातावरण आहे. समाजाला काय सांगा?
नाही, समाजाला हेच माझं म्हणणं आहे की दोन दिवस कुणी संभाजीनगरला येऊ नये. हा, तुम्ही तिथंच जिथं आहे तिथं थांबा. ते दोन तीन दिवसांना तब्येत बरी झाली ते भेटतील. इथं येऊन गर्दी करणं हा त्यांना सुद्धा त्रास आहे, डॉक्टरचा त्रास आहे, इथल्या सगळ्या सिस्टमला त्रास होतो. मग माझी सगळ्यांना विनंती, जे जे सगळे मनोज जरांगे पाटलांचे जे प्रेम करतात सगळे लोक, आपण आपण जिथं आहे तिथं राहावं आणि तिथं त्यांचं त्यांची तब्येत चांगली व्हावी ही प्रार्थना करा आणि लवकरच ते तुम्हाला सर्वांना भेटतील.
बच्चू काय म्हणाल तुम्ही बघितलं त्यांना?
मला असं वाटतं का त्यांनी पहिले स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. मी पहिलेपासून सांगत आलो, जान है तो जहाँ है, म्हणजे ते असेल तरच मग आलं नसेल.
लढाई जर जिंकायची आहे तर त्यांची तब्येत असणं चांगली असणं फार महत्त्वाचं आहे. आम्ही त्यांना विनंती करेल का आपण आता पहिले तब्येतीची काळजी घ्यावी आणि मग अधिक लढता येईल. लढणं काही थांबत नाही माणसाचं आणि अधिक ताकदीनं लढाई लढता येईल. त्यांनी त्यांची काळजी घ्यावी आणि डॉक्टरांनी सुद्धा आणि तुम्ही सुद्धा, मला वाटतं खास करून प्रेस, त्यांनी सुद्धा तुम्ही तुमची तुमचाही फार महत्त्वाचा वाटा आहे त्याच्यामध्ये, तुम्ही सुद्धा ते काळजी घेतली पाहिजे.
वरचीवर तुम्ही आंदोलन केले, तुम्ही उपोषण केलेले, काय अवस्था जातं माणूस आजोबा.
मी एकच डाव अकरा दिवसाचं उपोषण केलं होतं आणि तेव्हापासून ठरवलं उपोषण करायचं आणि दुसऱ्याला उपाशी ठेवायचं. तर कारण आपण तंदुरुस्त असलं तरच आपण लढू शकतो. मी पाटलांना पण विनंती केली होती का उपोषण हा मार्ग तुम्ही आता नाही घेतला पाहिजे. त्याच्यातल्या जो करतो त्याला माहीत असतं त्यातल्या वेदना.
शेट्टी सर काय म्हणाले एकंदरीतच तुमची भेट होते?
खरं तर एवढे दिवस उपोषणला उपोषण करायला लावणं ही सरकारची चूक आहे.
हे तुमचं कोणतं पाहिजे?
त्यांच्याबरोबर संवाद साधून लवकरात एका वर्षामध्ये सहा सात वेळा उपोषण करायला लागणं हीच मोठी गंभीर बाब आहे. आणि असं सरकारचा बेफिकीरपणा किती आहे किंवा शब्द कसं सरकार बदलत जातं, ज्याच्यामुळे जेणेकरून विश्वासघात झाल्यामुळे किंवा आपली फसवणूक झाल्याची भावना झाल्यामुळे ते पुन्हा पुन्हा उपोषण करतात, हे चुकीचं आहे. आणि सरकारनं खरं तर असं काय नाटक करायला पाहिजे.
धन्यवाद.
वायर हळू जा वायर.